श्री स्वामी समर्थ. नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे दिव्याची वात पूर्ण जळल्यास कोणते संकेत मिळतात. तर बघा, दिवा लावणे अत्यंत शुभ मानले आहे. दिव्याची ज्योत अग्नीचे प्रतीक मानली आहे. अग्नीमध्ये शुद्ध करण्याची आणि ठेवण्याची ऊर्जा असते, त्यामुळे ते पवित्र आणि पूजनीय असते. परंपरेनुसार दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. याचे दहन केल्याने सर्व देवी देवता प्रसन्न होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जाही संचारते. याशिवाय घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. दिव्याची वात पूर्ण जळल्यास कोणते संकेत मिळतात हे आपण जाणून घेऊया. देवी देवतांची पूजा करताना माणूस तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो, पण कधी कधी तो दिवा मध्येच विझतो, तर कधी संपूर्ण वात जळून जाते. त्यासाठीचे संकेत मी तुम्हाला सांगणार आहे. एखाद्या व्यक्तीने दिवा लावला आणि वात पूर्णपणे जळली तर त्या व्यक्तीची कोणतीही इच्छा लवकरच पूर्ण होते आणि शत्रूपासून मुक्ती मिळू शकते. तसेच देवाचे आशीर्वादही आपल्याला मिळू शकते. दुसरीकडे जर एखाद्या व्यक्तीचा दिवा मध्यभागी विझला तर याचा अर्थ असा होतो की आपण एकाग्रतेने आणि कठोर परिश्रम करणे आवश्यक आहे. मंदिरात दिवा लावल्याने व्यक्तीला अनेक फायदे मिळतात. देवी देवतांच्या समोर तुपाचा किंवा मोहरीचा तेलाचा दिवा लावल्यास शुभ फळ मिळू शकते. लांब दिवा आणि खोल दिवा लावण्याचे महत्त्व आहे. जर एखाद्याच्या दिव्यात एक फूल तयार झाले तर याचा अर्थ असा होतो की तुमची पूजा देवापर्यंत पोहोचते आणि देव तुमच्या पूजेने संतुष्ट होतो. यासोबतच तो तुम्हाला कोणत्या ना कोणत्या प्रकारे मदत करत असतो. जर दिवाच्या ज्योतीत बासरी तयार झाली तर याचा अर्थ भगवान श्री कृष्ण यांचे प्रेम आणि आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि तुम्हाला लवकरच चांगली बातमी मिळू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.